पांगरी येथे दहिवडी फलटण रोडवर ट्रॅक्टर ट्रॉली व बोलेरोचा भीषण अपघात. अपघातात दोन ठार तर चार जखमी असल्याची प्राथमिक माहिती. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील पांगरी येथे दहिवडी फलटण रोडवर ट्रॅक्टर ट्रॉली आणि बोलेरोचा भीषण अपघात झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या अपघातात बोलेरोमध्ये असलेल्या सहा जणांपैकी दोन जण ठार झाल्याची तर चार जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार वावरहिरे येथील मोहन साहेबराव पांढरे यांचा नंबर प्लेट आणि कोणत्याही प्रकारचे रेडियम नसलेली आणि विहिरीच्या यारीचे साहित्य असलेली ट्रॉली जोडलेला ट्रॅक्टर क्रमांक एम एच अकरा पन्नास बहात्तर रिपीट पन्नास बहात्तर मालकाने सांगितलेल्या नंबरनुसार हा ट्रॅक्टर दहिवडीकडे तोंड करून उभा होता. त्याचवेळी फलटणकडून दहिवडीकडे जाणारी भिकवडी बुद्रुक तालुका खानापूर जिल्हा सांगली येथील क्रमांक एम एच अकरा बी एच पंधरा एकोणचाळीस ही बंद लाईट असलेली ट्रॉलीला मागून धडकली. यामध्ये बोलेरो गाडीचं मोठं नुकसान झालं. बोलेरोच्या धडकेनं ट्रॅक्टरची ट्रॉलीही निखळली होती. हा अपघात झाल्यानंतर तात्काळ जेसीबी पाचारण करत बोलेरो आणि ट्रॉली वेगळी करण्यात आली, तर ट्रॅक्टर ट्रॉलीपासून वेगळा करून अंधारात उभा केला गेला. या भीषण अपघाताची माहिती मिळाल्यानंतर बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. अपघातानंतर दोन्ही बाजूची वाहतूक बराच वेळ खोळंबून होती. दहिवडी पोलिसांनी अपघातग्रस्तांना रुग्णवाहिकेतून रुग्णालयात पाठवल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.